आज ओबीसीच्या आम्ही एक महा विदर्भातील विविध संघटनामध्ये काम करणारे आणि ओबीसी चळवळीमध्ये समर्पितपणे ज्यांचा आतापर्यंत सहभाग राहिला अशा एक निवडक नेत्यांची आज बैठक बोलवली आहे आणि ही बैठक उद्या निघणाऱ्या पुढे जो आम्ही तारीख आता ठरणार त्या तारखेच्या मोर्चाची तयारी निश्चितसाठी ही आजची बैठक महत्वाची आहे पण या बैठकीमध्ये चर्चा होऊन गाव पातळीपर्यंत ओबीसीचे नेते जातील आणि झालेला अन्याय त्यांच्या पुढे सांगतील ओबीसीचा या सरकारने कसं वाटोळ केलं हे सविस्तर मानतील ती माहिती आज या बैठकीमध्ये दिली जाणार आहे आणि चर्चा होणार आहे आणि त्यानंतर प्रत्येक गावातून ओबीसी या मोर्चामध्ये सहभागी होईल अशा प्रकारची प्लॅनिंग आजच्या बैठकीमध्ये करायचं ठरवलं आहे एक तीस पस्तीस प्रमुख नेते फक्त या बैठकीला उपस्थित राहणार आहे नाही आता कोणाला नेपाळला सोडायचं आहे कोणाला हे करायचं आहे जरांगी कोण ठरवणार ओबीसी चळवळीमध्ये जो जो काम करेल त्याला जर परदेशात पाठवायचं असेल तर कायच आहे त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करणं मनोज जरांगेनी टाळलं पाहिजे आपल्या हकाच कोणीही मागा, मागाय कोणालाही मागायचा अधिकार आहे संरक्षण त्यांच्या न्यायिक आणि संविधान होणं आणि या संदर्भात कोणी वैयक्तिक अशा प्रकारची टीका करणं ते भुजबळ साहेबांनी टाळावं आणि मनोज सुद्धा टाळली पाहिजे नाही आता त्यांनी ते मोर्चामध्ये मागणी लावून धरली मुंबईमध्ये पण या तरुणांनी ज्या लातूरच्या तो सातत्यानं ओबीसी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता होता जरी बरी गरीब होता रिक्षा चालवत होता पण तो ऑटो चालवत असला तरी प्रत्येक ओबीसी मेळाव्याला बैठकीला तो जात होता ओबीसीच्या आरक्षणासाठी तो लढत होता आणि त्यामुळं हा जो काही सरकारने निर्णय घेतला आणि त्याने आपली जीवन यात्रा संपवली मी पण दोन दिवसामध्ये त्याच्या कुटुंबियाला भेटण्यासाठी जाणार आहे परवाच माझं चाललेलं आहे परवा मी पण जाणार आहे मग विषय असा आहे की या ओबीसी तरुणांनी आत्महत्या करताना जे लिहून आहे आणि जी मागणी केली त्यामुळं सरकारचे आता डोळे उघडतील जे काही सोंग सरकार घेते आहे त्यातून या ओबीसीच्या वर झालेला अन्याय आणि ज्याचा काही संबंध नाही अशा लोकांचा शिरकाव हे बघता मला वाटत कि त्या कुटुंबाला आधार देण्याची आणि सरकारने जबाबदारी घेण्याची गरज आहे कारण सरकारच्या चुकीच्या निर्णयाचा हा बळी आहे आणि या पापा या आत्महत्येला जबाबदारच मुळात सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे त्यामुळे त्याच्या कुटुंबियाला भरपूर मदतही केली पाहिजे आणि सरकारने त्या जे आरचा पुनर्विचारही केला पाहिजे मी कालही त्या पद्धतीचं आवाहन केलेलं आहे आणि मी पुन्हा सांगतो आहे माझ्या सर्व ओबीसी तरुणांना आपण आवश्यकता पडले तर रस्त्यावर उतरू संघर्ष करू आणि आपल्या हक्कासाठी आत्महत्या हा पर्याय नाही आत्महत्या करून आपलं जीवन संपवण्यापेक्षा आपण सर्वजण जे काही चुकीचं घडेल विरुद्ध रस्त्यावर उतरून लढाई करू त्यासाठी तयार राहा परंतु कोणीही अशा आत्महत्याकडे प्रवृत्त होऊ नये रडण्यापेक्षा जीवन यात्रा संपवण्यापेक्षा लढण्याची तयारी ठेवा असं आवाहन मी माझ्या सगळ्या ओबीसी तरुणांना करतोय आता ते सुद्धा सत्तेमधील आमदार आहेत मुंडे आणि त्यांनी जर ही मागणी केली असेल तर सरकारची भूमिका काय आहे यावर या आमचं लक्ष आहे आता जर हैदराबाद गॅजेटचा विषय काढून आधार घेऊन मराठा समाजाना ओबीसी मध्ये देत असतील तर मग बंजारा समाजांना सुद्धा त्या मध्ये सलूर टाईप म्हणून उल्लेख आहे आणि अशा वेळेस मला वाटतं की त्यांनी जे मागणी केली त्यावर सरकारची भूमिका आता स्पष्ट होण्याची आवश्यकता आहे आणि सरकार म्हणून त्यांना लागू केलं तर यांना लागू करेल का याकडेही आमचं लक्ष आहे नाही कर्जमाफीची मागणी तर आमच्या सातत्यानं आमचं सरकार एकोणीसला आलं कोरोनाचा संक्रमण होता तिजोरी खाली असताना सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना त्यावेळेस एकोणचाळीस हजार कोटी रुपयाची मदत केली आणि हे भ्रष्ट आत्ताचं युतीचं सरकार घोषणा करूनही त्यांना देत नाही त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जो जो काही आंदोलन असेल त्या आंदोलनाला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या भूमिका आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री